श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज तुमचे या दिव्य संदेशात स्वागत आहे. स्वामी माऊली स्वतः तुमच्यापुढे येऊन तुम्हाला काहीतरी संदेश देऊ इच्छितात. जर हा संदेश तुम्ही मनापासून आणि श्रद्धेपासून ऐकलात तर तुम्हाला स्वामींचा एक दिव्य चमत्कार लवकरच प्राप्त होईल आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. माऊली म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझा विश्वास, मी आहे तुझ्या आसपास. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा तुझे मन उदास असेल, काही चिंतेत असशील तर माझे स्मरण कर. मी दिव्य रूपात येऊन तुला ती मदत देईल. या ब्रह्मांडातली प्रत्येक शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे हे जाणून असू दे, कारण तुला जेव्हा काही हवे आहे ते ते मिळण्याची शक्ती देवात आहे, देण्याची शक्ती देवात आहे. ती अफाट ऊर्जा आणि ती अफाट शक्ती देण्याचे सामर्थ्य देवांव्यतिरिक्त कुठल्याही मानवात नाही. बाळा, तेव्हा देवाचा धावा करायला विसरू नका. देवाचा नाम जप श्री स्वामी समर्थ आपल्या मुखात निरंतर राहू द्या. माऊली म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तू तुझ्या आयुष्यातली या संदेशाला दे आणि मग बघ माझे चमत्कार. तुझ्या आयुष्यातील 100 वर्ष आनंदाची मी तयार आहे देण्यासाठी. देव म्हणतात, ज्या चुका तू मागील काळात केल्या आहेस त्यासाठी तू अनेकदा माझी क्षमा याचना केली आहेस, तेव्हा आता तुला ते विसरायला हवे, कारण मागील काळात तुम्ही काय केले आहे त्याची क्षमा मागून तुम्ही अंतर्मनातून मोकळे झाला आहात, रिकामे झाला आहात. तेव्हा आता तुमच्या त्या रिकाम्या मनात मी स्फूर्तिवान आणि दैदिप्यमान आशीर्वाद देऊ इच्छितो. जर तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तर तुम्हाला ते नक्कीच प्राप्त होतील. बाळा, कधीही कोणत्याही विचाराच्या पलीकडे फक्त तुम्हालाच सुख प्राप्त होते याची कल्पना करू नका. जर तुमचे नाते आणि तुमच्यातील जवळचे संबंध जर तुम्हाला काही देव करतात तर तुम्ही त्यांचे देयक लागता हे विसरून जाऊ नका. ज्या नात्यातून तुम्ही प्रेम इच्छिता, काही अंतर्भावातून मनातून काही इच्छिता, तर तुम्ही त्यांचे देयक लागता. होय बाळा, हेच ते जीवनाचे सत्य आहे. तुम्ही कधीकधी तर एखाद्या नात्यासाठी इतकी प्रार्थना करता, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी इतकी प्रार्थना करता की देवालाही ते तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देण्यासाठी यावे लागते बाळा. पण कधीकधी काही नाते तुमचा इतका विरोध करते आणि तो विरोध तुम्ही पत्करू शकत नाही आणि त्यामुळे तुम्ही परत आमच्याकडे येऊन ती खूप काही प्रार्थना करता की हे नाते माझ्याजवळून जितक्या लवकर जाईल तितकेच माझे चांगले होईल. होय बाळा, तेही आम्ही जाणतो. ज्या नात्यातून तुम्हाला त्रास, खूप काही दुःख, क्लेश, यातना होत आहेत, ते दुःख निरंतर तुमच्याजवळून दूर राहण्यासाठी अशा काही योजना देव करत आहेत, आखत आहेत. तुम्ही जर त्या योजनांसाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. कधीकधी तुमचे एखादे प्रेमळ नातेही तुमच्याजवळून कोणी दूर करू इच्छितात, पण ते काय त्या कार्यात सफल होतील नाही. कारण बाळा, देव प्रत्येकाचे पाहतो ते चांगले कर्म. बाळा, तू मला मनापासून आठवण करतोस त्या क्षणाला मी कुठल्या ना कुठल्या रूपात तुझ्यापुढे येऊन जातो, पण तू कधी तर मनापासून मला हाका मारून माझी वाट पाहत असतोस, तर कधी कधी मी तुझ्या पुढे येऊन देखील तू मला ओळखत नाहीस. कधी मी तुझ्यासमोर एखाद्या पक्षाच्या रूपात तर कधी एखाद्या उपाशीपोटी मानवाच्या रूपात तुला भेट देऊन जातो, पण तुझे लक्ष माझ्यावर आहे की नाही हे मी पाहतो. ज्या क्षणाला तुझे लक्ष माझ्याकडे असते आणि माझ्या नामात असते त्या क्षणाला तुला ते आशीर्वादही भेट म्हणून देऊन जातो. तर कधी एखाद्या अडचणीत असणाऱ्याला तू मदत करतोस त्याही क्षणाला मीच त्याच्यात विद्यमान असतो हे तू विसरतोस. बाळा, तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी आज तुला देत आहे. जेव्हा तू माझी योजना तुझ्यासाठी काय आहे हे जाणशील त्या क्षणाला तुझ्यासाठी चमत्कार घडायला लागतील. बाळा, चिंता करू नकोस. पुढील काही काळ तुमच्यासाठी सुखद अनुभव आणणारा आहे. तुमची जी काही प्रगती थांबलेली आहे, काही कारणांमुळे ती विस्कळीत झाली आहे असे तुम्हाला वाटत आहे, तर तिची दुरुस्ती करण्यासाठी माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि ऐश्वर्याची प्राप्ती करून देणारे आहेत. विसरू नका, देवांची निरंतर तुमच्यावर कृपादृष्टी आहे.
देव म्हणतात, बाळा, तुला कुठल्याही क्षणी घाबरण्याची काही आवश्यकता नाही. तू देवांना घाबरला नाही तरी चालेल, पण मात्र आपल्या कर्मांना घाबर. कारण जेव्हा तुम्ही वाईट कर्म करता तेव्हा ते देवाजवळ अधिक प्रकर्षाने तुम्हाला परत केल्या जातात. तेव्हा निश्चितच आठवण ठेवा की वाईट कर्मांच्या जवळही फिरकू नका. कधीही वाईट कर्म हे कुणालाही बुडवल्याशिवाय राहत नाहीत. तेव्हा जीवनात, आयुष्यात चांगल्या मार्गावर चालत राहा. सत्याचा मार्ग कधीही सोडू नका, कारण सत्याच्या मार्गाने चालाल तर तुमचा विजय निश्चित आहे. देव म्हणतात, बाळा, कधी काळी तू मला विसरलास, काही क्षणापुरता विसरलास तरीही चालेल, पण तुझ्या कर्तव्यांना विसरू नकोस. कारण तुझे कर्तव्य हे देखील तुझ्यासाठी कर्मच आहेत आणि त्या कर्मातून जे काही फलित तुला घडून येते तेच तुझे भाग्य घडवते. बाळा, कधीही या चुका करू नकोस, आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण देव पाहतात ते तुमचे कर्म. स्वामी माऊली म्हणतात, चैतन्य शक्तीवर तुझा विश्वास असेल तर ऐक, जेव्हा तुम्ही कुणाबद्दल काही चांगले बोलता तर तेच तुमच्याकडे पुन्हा येते आणि तेच तुम्ही जर कुणाला वाईट बोललात, कुणाचा अपमान केला तर ते देखील तुम्हाला परत मिळते. कारण हा निसर्गाचा नियम आहे, या चैतन्य शक्तीचा नियम आहे. या नियमाच्या बाहेर चालून कुणाचेही भले आणि कल्याण झालेले नाही. तेव्हा हे लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही कुणाला मान सन्मान देता, आदर देता, आदराच्या भावनांनी पाहता, तेव्हा तोच आदर तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळतो. तुम्हाला तो सन्मान मिळतो, तुम्हाला तो आदर परत मिळतो आणि तुमची जागा उच्च स्तरावर जाते. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश जे कोणी स्वामी भक्त ऐकत आहे त्यांचे स्वामीदेव कल्याण करोत, त्यांच्या जीवनात आनंदी आनंद येवोत, त्यांना सुखाच्या बातम्या प्राप्त होत, आनंदाच्या बातम्या प्राप्त होत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. स्वामी माऊली, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.